श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक 13, पुस्तकामधील 23 नंबरचा भाग, शक्ती साठवून मनाचे रूपांतर. ईश्वराचा संकल्प एका स्वयंभू शक्तीने संपन्न असतो. त्याचप्रमाणे माणसाची वासना एका अंगच्या सहज शक्तीने संपन्न असते. वासनेतून वृत्ती अंकुरित होते. वासनेतून उठलेली वृत्ती वासनेतील शक्ती घेऊनच प्रकटते. अमुक वृत्ती उठणे किंवा न उठणे हे माणसाच्या स्वाधीन नसते, पण उठलेल्या वृत्तीचे काय करायचे हे माणूस ठरवू शकतो. याचा अर्थ असा की उठलेल्या वृत्तीच्या मागे जाऊन ती म्हणेल ते कर्म करायचे किंवा तिला आवरून ताब्यात आणायचे हे ठरवण्याचे स्वातंत्र्य माणसाला आहे. अर्थात ते स्वातंत्र्य वापरायला देखील मनाची शक्ती लागते. माणूस आपली वृत्ती दाबून टाकू शकतो. वृत्ती दाबून टाकण्याच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवणे अवश्य आहे. मानव समाजाची रचना कशी का असेना, त्यात राहणारा माणूस स्त्री असो वा पुरुष असो, राजा असो वा रंक असो, वयाने लहान असो वा मोठा असो, प्रत्यक्ष जीवन जगताना त्याला आपल्या काही वृत्तींचे दमन करावेच लागते. दम म्हणजे वठणीस आणणे, कह्यात आणणे, शांत करणे. या धातूपासून दमन शब्द तयार होतो. आपल्या इंद्रियांची धाव आवरण्यास शक्ती लागते. इंद्रियांना आवर घालून ताब्यात ठेवण्याच्या शक्तीला दमन म्हणतात. मनात उठलेली वृत्ती उर्मीचे रूप घेते. उर्मी कृतीचे रूप घेऊन बाहेर पडण्यासाठी धडपडते. त्या उर्मीला रोखून वृत्तीला शांत करण्यामध्ये दमनाचे महत्त्व आहे. शक्ती वाचून दमन शक्य होत नाही. त्याचे कारण असे की वासनेला मुक्तपणे व्यक्त व्हायचे असते. हा तर तिचा स्वभाव आहे. वासनेतून वृत्ती सतत उठतात. त्यांच्यावर लक्ष ठेवण्यास मोठी सावधानता लागते. इंद्रियांना दिसणाऱ्या वस्तूंवर माणूस लक्ष ठेवू शकतो, पण आपल्याला न विचारता आणि आपल्या नकळत आत उठणाऱ्या वृत्तीवर सारखे लक्ष ठेवणे सोपे नाही. आपल्या मनाची शक्ती साठवण्याचे मर्म येथेच आहे. कारण वृत्ती येणे व जाणे यामध्ये मनाची शक्ती वाया जाते हे पक्के पटले पाहिजे. मनामध्ये अमुक वेळेला अमुक वृत्ती का उठली याचे कारण शोधित बसण्यात फायदा नाही. त्याऐवजी सावध राहून उठलेली वृत्ती आवरली तर ती परत वासनेत जिरते. अशा रीतीने जागृत राहून उठलेली प्रत्येक वृत्ती दमदारपणे आवरणे हा खरा अध्यात्माच्या मार्गातील अभ्यास आहे. अभ्यासाच्या प्रथमावस्थेमध्ये वृत्ती येऊन गेल्यावर माणूस भानावर येतो, परंतु अवधानाला सूक्ष्मता आली म्हणजे वृत्ती उठता उठताच तिचे भान येते व तिला आवर घालता येतो. उठलेली वृत्ती आवरण्याची युक्ती साधली म्हणजे वृत्तीचा प्रवाह थांबतो.
तो प्रवाह थांबला की मनाची शक्ती खर्च होण्याचे आपोआप थांबते. त्या शक्तीने वासनेचा स्वभावच बदलून जातो. अभिव्यक्त होणे हा वासनेचा स्वभाव. तो बदलतो म्हणजे वृत्तीचे रूप घेऊन प्रकट होण्याची तिची धडपड बंद पडते. याचा मोठा परिणाम असा होतो की माणसाचा सबंध वासना संच क्षीण होतो, मृतप्राय होतो. हेच मनाच्या रूपांतराचे स्वरूप समजावे. वृत्तीच्या दमनाचा हा मार्ग त्वरित फल देणारा आहे. या मार्गाचे आचरण केल्याने मनाची बाहेर धावण्याची सवय मोडते. मन अंतर्मुख होऊन शक्तिमान झाल्याने माणसाला काही अलौकिक सिद्धी प्राप्त होतात. त्या पचवून साधन चालू ठेवले तरच माणूस सरळ मुक्कामाला पोचतो. पुढे आहे 24 नंबर, विवेक शक्तीने विचारशून्य अवस्था. वृत्तीचे दमन करणे म्हणजे मनाच्या रणांगणावर रोज एक युद्ध खेळणेच असते. मनाची बाहेर धावण्याची सवय घट्ट झाल्यामुळे ती जुनाट सवय मोडून काढण्यास शक्ती लागते. स्वतःशी कठोर बनल्याशिवाय मनाचा हट्ट मोडून काढता येत नाही. त्यासाठी दीर्घकाल चिकाटीचा अभ्यास अवश्य असतो. या अभ्यासामध्ये पहिली पायरी ओलांडणेच कठीण जाते. मनाला एकदा आत वळायची सवय लागली की माणसाला स्वतःच्या देहाचा व जगाचा विसर पडतो. अखेर मन विचारशून्य होऊन वृत्तीशून्य अवस्था येते. तेथे विश्वमनाचा स्पर्श होतो आणि प्रतिभा प्रकाशते. माणूस बुद्धीच्या द्वारासुद्धा विचारशून्य अवस्था प्राप्त करून घेऊ शकतो. त्याच्या मनोरचनेमध्ये बुद्धी इतके सूक्ष्म दुसरे अंग नाही. प्रशिक्षित बुद्धीच्या मदतीने माणूस जगाचे ज्ञान संपादन करतो आणि त्या ज्ञानाच्या सामर्थ्याने तो जगात क्रांती घडवून आणतो. हीच प्रशिक्षित बुद्धी जेव्हा आत वळते तेव्हा तिला अंतःसृष्टीचे दर्शन घडते. माणसाच्या अंतरंगाचे ती वस्तुनिष्ठ निरीक्षण करू लागते. अशा वस्तुनिष्ठ, निस्वार्थी व अंतर्मुख झालेल्या बुद्धीला विवेक बुद्धी असे म्हणतात. माणसाला विवेकबुद्धीच्या प्रचंड सामर्थ्याची कल्पना नसते. देहाच्या शक्तीला आणि प्राणशक्तीला मर्यादा आहेत. विवेकबुद्धीच्या शक्तीला त्या नाहीत. विवेकबुद्धी असे दाखवते की माणसाच्या मनाचा आणि विश्वमनाचा कार्यकारण संबंध आहे. कारणामध्ये कार्य घडवून आणण्याची शक्ती असते. कारणच दृश्य रूपाने कार्यामध्ये अवतरते. कालांतराने कार्य मूळ कारणात विलीन होते. असा हा विश्वमनाच्या शक्तीचा खेळ युगानुयुगे चालत आला आहे. विश्वमनाची शक्ती सर्वांना समान असून प्रमादरहित आहे. ती अपौरुषेय शक्ती जगातील सर्व घटना घडवून आणते. माणूस हा देखील जगातील एक घटनाच आहे. विश्वमनाची शक्तीच त्याचे जीवन जन्मापासून मरेपर्यंत चालवते.
माणसाला त्याच्या जीवनामध्ये आपले कुल, धन, विद्या, सत्ता, सौंदर्य, परिवार यांचा अभिमान वाटतो. या गोष्टी अनुकूल असणे व नसणे यामध्ये आपले कर्तेपण नाही, हे मूल्यवान सत्य विवेकबुद्धी शिकवते. ज्या मोठ्या शक्तीने जग चालते तिची ती देणगी आहे अशी श्रद्धा विवेकबुद्धी निर्माण करते. त्या श्रद्धेमुळे माणसाची वासना सहजपणे शांत होते. माणूस दैवी संपत्तीने श्रीमंत होतो. ती माणसाला आमूलाग्र बदलते. माणूस आतून नवा होतो. आपल्या जीवनात आपले कर्तेपण खरे नाही, खरे कर्तेपण विश्वमनाकडे आहे हे मनाला पटल्यावर परमार्थाचा अभ्यास सुरू होतो. विश्वशक्तीचा साक्षात अनुभव येण्यास क्षणोक्षणी त्या शक्तीचे भान ठेवणे हाच त्याला उपाय आहे. येथे बुद्धीला बाजूला ठेवून श्रद्धेच्या बळावर एक साहस करावे लागते. आपल्या जीवनातील काही प्रसंगामध्ये आपले कर्तेपण पूर्णपणे हरते, पण विश्वशक्तीचे कर्तेपण स्पष्टपणे जाणवते. हा पुरावा अपूर्ण असतो खरा, तरी त्या पुराव्यावरून आपले समग्र जीवन विश्वशक्तीच्या हवाली करण्याचा निर्णय घ्यायचा असतो. हा निर्णय घेतल्यावर विचार बाजूला ठेवावे लागतात. विश्वशक्तीचे अस्तित्व साक्षात अनुभवण्यास स्वयंसूचना अतिशय उपयोगी पडते. विवेकबुद्धीच्या या मार्गामध्ये प्रथम मनाची अस्थिरता असते. आपले विचारच आपल्यावर आघात करतात, परंतु अभ्यासाने, सत्संगतीने आणि निर्णयाच्या पुनरावृत्तीने अस्थिरता कमी होत जाते. विचारांचा प्रवाह आपोआप थांबतो. आपले जीवन विश्वशक्तीचे एक व्यक्तरूप आहे असे मनाला सारखे सुचवीत राहते, सुचवीत राहावे. हळूहळू ते मनात ठसते. त्यावरील विश्वास दृढ होऊन त्याचे श्रद्धेत रूपांतर होते. अखेर ते अंतर्मनात प्रवेश करते. विश्वमनाची आपल्यावरील सत्ता अंतर्मनाला पटली की वासना त्यामध्ये मिसळते. माणसामध्ये विश्वमन अवतरते. माणसाची अवस्थाच बदलते, कारण विश्वमनाच्या ज्ञानाचा व सामर्थ्याचा अलौकिक विलास त्याच्या जीवनात पदोपदी दृष्टीस पडतो. माणूस संतपदाला पोचतो व जगाच्या कल्याणासाठी जगतो. विवेकबुद्धीने विचार शून्य होऊन संत पदवीला पोचलेला महात्मा जनतेला सारासार विचार करायला शिकवतो. हा एक अध्यात्मामधील विरोधाभासच आहे. पुढे आहे पुस्तकामधील 25 नंबरचा भाग, भावनेच्या द्वारा विश्वमनाशी समरसता. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.